तर दुसरीकडे वीजबिल माफीबाबत सरकार गंभीर आहे असं वक्तव्य केलं जात आहे. सरकारकडून वीस हजार कोटींचं वीजबिल माफ करणार असल्याचं ऊर्जामंत्री नितीन राऊत यांनी म्हटलंय. तसंच राज्यातील जनतेला शंभर युनिट वीज माफी देण्याच्या घोषणेवर मी अजूनही ठाम आहे, पण मागच्या सरकारनं जे पाप करून ठेवलंय त्याचं आधी निरसन करू, नंतरच शंभर युनिट वीज माफी देण्याचा निर्णय घेतला जाईल, त्यावर काम सुरू आहे असं ऊर्जामंत्री नितीन राऊत यांनी म्हटलंय.
वीज बिल माफी देण्याबाबत राज्य सरकार गंभीर नाही असे म्हणणाऱ्यांना माहितीसाठी आम्ही आज त्रेचाळीस लाख कृषी पंप धारकांचे एकूण बेचाळीस हजार एकशे सात कोटीची थकबाकी जी आहे त्या थकबाकीवर या ठिकाणी काम करतो आहे. यापैकी जवळपास पन्नास टक्के म्हणजे वीस हजार कोटीचे बिल यामध्ये माफ करण्यात येणार आहे. या धोरणाच्या अंतर्गत गाव आणि सर्कलमध्ये पायाभूत सुविधा विकासासाठी वसूल थकबाकीपैकी सहासष्ट टक्के खर्च करण्यात येईल. असं आहे की मागील सरकारने त्यांच्या कार्यकाळात जे काही थकबाकीचं डोंगर आमच्या डोक्यावर आणून ठेवलेलं आहे ते वसूल करायला आम्हाला काहीतरी योजना तर आणावं लागेल. शेवटी खाण्याचे दात आणि दाखवण्याचे दात वेगळे असतात. प्रत्येकाची परिस्थिती प्रत्येकाला माहिती असते. जसा मी शेतकऱ्यांचा मुलगा किंवा कामगाराचा मुलगा आहे तर मला माझे पोटाची आग काय ती जाणवते. नाही, शंभर युनिटचं असं आहे की शंभर युनिट वीज वीज माफ करायची ही घोषणा कर, मी करताना सांगितलं होतं की त्यासाठी मी एक समिती तयार केलेली आहे, अभ्यासगट. त्या अभ्यासगटाच्या बैठका दुर्दैवानं या करोनाच्या पिरियडमध्ये होऊ शकल्या नाहीत आणि त्यांचा अहवाल माझ्याकडे आलेला नाही.